नमस्कार मंडळी, महाराष्ट्र सरकारने राज्यातील व्यापारी आणि ग्राहकांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. आता राज्यातील अनेक दुकाने, हॉटेल्स, उपहारगृहे, खाद्यगृहे आणि इतर आस्थापना 24 तास सुरू ठेवता येणार आहेत. आता याचा अर्थ असा आहे की तुम्ही रात्री कुठेही असाल, जेवण, मनोरंजन किंवा आवश्यक वस्तू सहज मिळवू शकाल. आता या निर्णयामुळे फक्त ग्राहकांचा फायदा होणार नाही, तर व्यापारी वर्गाला देखील मोठी संधी मिळणार आहे. राज्याच्या उद्योग विभागाकडून या संबंधित शासन निर्णय देखील जारी करण्यात आला आहे आणि त्यानुसार मद्यपान गृहे, बार, परमिट रूम, हुक्का पार्लर आणि देशी बार यासारख्या ठिकाणांना वगळता इतर सर्व आस्थापना आता 24 तास सुरू राहू शकतील. आता यामुळे काय होणार तर राज्यातील रात्रीचं अर्थचक्र वेगवान सुरू होईल आणि रोजगार निर्मितीला चालना देखील मिळेल आणि पर्यटनाला एक वेगळेच वळण मिळेल. कर्मचारी हक्क आणि सुट्टीबाबत देखील सरकारने विशेष निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व शक्तीचे विनिमय रिपीट अधिनियम 2017 च्या कलम 16 नुसार आस्थापना आठवड्यातील सर्व दिवस सुरू ठेवू शकतील, पण प्रत्येक कर्मचाऱ्याला आठवड्यातून सलग 24 तासांची एक साप्ताहिक सुट्टी देणं बंधनकारक राहील. आता यामुळे कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यातील संतुलन चांगले राखले जाईल आणि कोणत्याही कर्मचाऱ्याचा हक्क कमी होणार नाही. आता राज्यामध्ये 24 तास नेमके कोणकोणते ठिकाणे सुरू राहतील हे देखील स्पष्ट करण्यात आलं आहे. यामध्ये सर्व दुकाने, निवासी हॉटेल्स, उपहारगृहे, खाद्यगृहे, थिएटर, सार्वजनिक मनोरंजनाच्या किंवा करमणुकीच्या इतर जागा आणि इतर आस्थापना यांचा देखील समावेश आहे. आता स्थानिक प्रशासनाकडून याआधी काही अडचणी आल्या होत्या, कारण काही ठिकाणे 24 तास सुरू ठेवण्यासाठी निर्बंध लावले जात होते. परंतु शासनाने स्पष्ट केले की मद्य विक्री आणि पुरवठा करणाऱ्या आस्थापनांना सोडून इतर सर्व आस्थापना कायद्यानुसार 24 तास सुरू राहू शकतील. आता त्यामुळे काय होईल तर स्थानिक प्रशासनाला मार्गदर्शन स्पष्ट झाले आहे आणि व्यापारी वर्ग आपली व्यावसायिक योजना सहज राबवू शकतील. व्यापारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी असे देखील म्हटले आहे की यामुळे राज्यातील नाईट लाईफला चालना मिळेल, रोजगार निर्मिती वाढेल आणि आर्थिक व्यवहाराला नवीन वळण मिळेल. आता विशेष म्हणजे मोठ्या शहरांमध्ये जिथे रात्री देखील अनेक कामे चालतात तिथे या निर्णयाचा फायदा अधिक जाणवेल. रात्री उशिरा काम करणाऱ्या लोकांना जेवण, किराणा आणि औषधे मिळवण्यासाठी अजून वेगळ्या वेळेमध्ये धावपळ करावी लागणार नाही. आता मनोरंजन प्रेमीसाठी देखील हा निर्णय अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. सिनेमागृह, नाट्यगृह किंवा मॉल ही ठराविक वेळेमध्ये बंद होत असतात, पण आता तुम्ही रात्री देखील तुमच्या सोयीप्रमाणे चित्रपट पाहू शकाल. नाट्यगृहे किंवा मॉल्समध्ये एन्जॉय करू शकता आणि यामुळे प्रवास करणाऱ्यांसाठी देखील मोठा फायदा होणार आहे. आता रात्री अचानक भूक लागल्यानंतर जेवण मिळवण्यासाठी चिंता करण्याची अजिबात काळजी नाही. आता या निर्णयामुळे ग्राहकांसह व्यापाऱ्यांना देखील मोठा फायदा होणार.
जे व्यापारी अतिरिक्त मेहनत घेऊन रात्रीची ग्राहक सेवा देतील त्यांना अधिक उत्पन्न मिळण्याची संधी आहे. तसेच राज्यातील नाईट लाईफला चालना मिळाल्यामुळे पर्यटनासाठी देखील चालना मिळेल. आणि महाविकास आघाडीच्या काळामध्ये आदित्य ठाकरे यांनी नाईट लाईफची संकल्पना सादर केली होती आणि आता त्याच संकल्पनेवरती अधिक भर देण्यात आलेला दिसत आहे. त्याचबरोबर कष्टकरी लोकांसाठी देखील हा निर्णय दिलासा देणार आहे. आता त्यांना वेळेच्या बंधनाशिवाय काम करता येईल आणि आस्थापनांना जास्त ग्राहक मिळवून अधिक उत्पन्न मिळवता येईल. राज्याच्या अर्थव्यवस्थेला नवीन टप्पा मिळणार आहे आणि नागरिकांच्या दैनंदिन आयुष्याला सुलभता येईल. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ स्प्रेडइटला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.